गाईज, फटाफट मध्ये रूम दाखवतो तुम्हाला कसा होता. हा होता हॉल, एकदम बंबास्टिक असं काहीतरी पसारा, इग्नोर मारा. आणि इकडे होता हा बेडरूम. सगळे आम्ही इथेच लोटांगण पटांगण घातलेले. हॉलचा काय अर्थ नव्हता आमच्यासाठी. याच्या बाहेर व्ह्यू काय? अच्छा, असं काय व्ह्यू आहे. इकडे गाडीची पार्किंग आहे समोर. आणि मेन व्ह्यू तर इकडे होता, जो तुम्हाला मगाशी मी दाखवला. झापूक झापूक झापूक, लाग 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 लाग. हे बघा मेन व्ह्यू, एकदम खतरनाक, अप्रतिम आणि सुंदर. समोर आहे सात समंदर. असा काय व्ह्यू होता. सो let's go, आता निघतो आम्ही जरा खाली, म्हणजे भेटतो तुम्हाला, भेटतो काही काही ते.
काही एक बात आहे, मी अचानक भयानक घरामध्ये उंगवलं तुमच्यासमोर. या ब्लॉगची मी स्टार्टिंगच केली नव्हती, मला हे आता लक्षात आलं. बट ठीक आहे, तेवढं ॲडजस्ट करा आणि ब्लॉग एन्जॉय करा लास्टपर्यंत. खूप एन्जॉयबल आणि खूप मेमरीज भरणारा ब्लॉग आहे. तुम्हाला थोडीशी इन्फॉर्मेशनसुद्धा भेटेल. So let's go.
मेरे कण कण में कोकण समाया मितवा.
हे बघा, इथून असं काय आमचं हॉटेल दिसतं. ह्याच्यामध्ये पाहुण्याचा आम्हाला आस्वाद घेता आला नाही. आणि सगळ्यात लेट उठणारा माणूस, सगळ्यात लवकर झोपणारा माणूस हा माणूस हा मधला. आणि इकडे असं काय समुंदर किनारी, दर्या किनारी, एकदम डेंजरस. आम्ही जाऊन आलो तसं तिकडे, एकदम रिकामा beach. No tension, only attention guys. आम्ही इथून निघालेलो आहे आता 9 वाजता. आता डेंजरस विषयावरती जायचं आहे. आणि हा काय आहे, याचा फर्निचरचा लुक एकदम धुका धुका पडला आहे बघा. फुल फॉगी फॉगी वेदर झालेला आहे. रोड बघा किती सुंदर. शेवटी कोकणचे रोड पूर्ण झाडा झुडानी भरलेले. निघालेलो आहे आम्ही आता, चाललोय वेटोबा मंदिरात. आधी तिथून दर्शन घेऊन मग दुसऱ्या स्पॉट्सवरती जायचं ठरलंय.
मग तिथून कुठे?
तिथून नंतर नंतर प्लॅनमध्ये ट्विस्ट आलेले आहे आमच्या. <laughs> स्टार्टिंगला आम्ही मंदिरात आलोय, वेटोबा मंदिरात. सो इथे दर्शन घेऊया आणि आजचा प्रवास इथून सुरुवात करूया मस्तपैकी पद्धतशीररित्या. जरा पॉझिटिव्ह एनर्जी घेऊया, त्यानंतर इथून निघूया. गाईज, इथे ना आम्ही निवती गावामध्ये आलेलो आहे, जिथून आपल्याला आता बोट भेटेल. म्हणजे बोट आम्ही काल ऑलरेडी त्यांना कॉल करून सांगितलेलं. तुम्हाला ते बोटची इन्फॉर्मेशन मी देतो, because या गावापर्यंत आलो ना आपण की डायरेक्ट मोबाईलची रेंज डायरेक्ट कटआउट होते. तुम्हाला सांगतो मी प्रॉपर कसं काय काय नाही, बट मजा येणार आहे, कारण की आजचे स्पॉट्स आहेत ना ते मस्त आहेत. आणि इथे पूर्ण बघा किती बंदर, असा बंदर टाईप आहे, किती साऱ्या बोट्स आहेत. मस्त वाटते बघून. थोडा मच्छीचा वास पण सुटलाय, सुगंध आला, लई छान वाटतंय भाई. विषय काय माहितीये का, आमच्या पोरांना काय नाश्ताच करायला भेटला नाही. आता वांदे होणार आहे तिकडे गेल्यावरती. काय रे भुकेलू?
हा.
आणि पोरांनी खाऊ पण नाही आणलाय काय.
हा.
एक पाकिट आहे चकलीचा, त्याच्यावर एवढी ना.
यो पण मी नाही आणलाय, यो मी नाही आणलाय म्हणून यांचं धन्य आहे, नंतर काही नव्हतं यांचं
ओ my God.
घे शपथ, तुझी आणलाय.
मी नाही शप्पथ सांगतो.
असा काय आहे, न्यूती गावातून निघलेलो आहे, आमचा प्रवास सुरू झालेला आहे आणि ते लाईव्ह फिशिंग पण चालू झालेले. हे दोन भाऊ आपल्या बरोबर आहेत आणि आम्ही पाच धुरंधर एकदम पुरंदरवरून आलेले धुरंधर.
धुरंधर.
आणि हे शायनिंग मारतोय काकू. हे बघा कुठे बसले बघा.
शायनिंग नाही ते.
हा हा
किती मस्ती आहे माहिती आहे का? लाईट लॅब जॅकेट घालवा नको.
काकू बघा, तुमचा पोरगा आहे ना नानी, ह्यो बघा, ह्यो पका ना पका इपरीत आहे.
हे टाकणार एकट नाही होणार. हा इथे चला, let's go, आता एन्जॉय करूया. किती भाऊ, किती? 8.8 8 पॉईंट फिरायचे आहेत आम्हाला आणि त्या 8 पॉईंटच्या मध्ये असं आहे की मजा येणार आहे. डॉल्फिन, डॉल्फिन आईच्या गावात कुठे गेली?
ए दिप्या, याचा फोन घे ना.
शिट, कॅमेरा ये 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 डॉल्फिन या यो डेंजर आहे साला यो.
पका डेंजर आहे ह्यो. नायजेरियन असा आला.
<laughs> पक्का पेंग्विनच आहे यो आपल्याला. यो याला काय दिसलं काय ते डेंजर आहे यो. समथिंग आम्हाला 14 किलोमीटर आतमध्ये जायचंय, समुद्राच्या आतमध्ये. ओय पोराव, पोरांची हवा टाईट आहे, म्हणजे नाश्ता केला नाही त्याच्यामुळे लफडा आहे जरा. आणि लाईट हाऊस आलेला आहे, आता पोहोचू आम्ही लाईट हाऊस वरती. सो मजा येते. हे बघ, हे बघ, असं काहीतरी समुद्राच्या मध्ये तर उंगवलंय. डेंजर वाटतंय, सबमरीन बुडली असं वाटतंय. <laughs> पाणी कोणी उडलं रे? 14 किलोमीटर समुद्राच्या आत आल्यानंतर आम्हाला थोडंसं आयलंड लागलेलं आहे. इथे छोटे छोटे आयलंड्स आहेत. हे बघा, हा लाईट हाऊस आहे, हा एक आयलंड आहे, हा एक आयलंड आहे, अजून तिकडे पण आयलंड्स आहेत. सो आता किती स्पॉट आम्हाला 8 पॉईंट बघायला भेटतील असं सांगितलंय. हो फुल या बोटिंगचा. हो भाई, डेंजर डेंजर, खत्री एकच नंबर रे, खत्री खत्री. हे बाजू ना छगन बिल्लो, तू बाजू, तू व्ह्यू खराब करतो सगळ्यांचा. बाजू हट हट हट. हे कल्पे मागे बस ना. अरे हा इथे बस. गाईज व्ह्यू बघा कसला डेंजर गुफा आहे, डेंजर खतरनाक. बोटवाल्याने ते एकदम कट टू कट आणलाय आम्हाला. नाद गुलाब बोलते. हा पहा सिगल. या सिगलच्या लालेपासून, म्हणजे तोंडातली लाल असते ना, त्यापासून इथे वरती घरटे बनल्यात आणि ती लाल खूप महाग आहे. म्हणजे तिला कोणी चोरी जरी केली ती त्यांच्यावरती केस होते. असा सिगल नाही
सीगल नाही तो, दुसरा पक्षी आहे.
ब्रो, सिगल नाही ब्रो, तुला काय हे नाही, अंदाज नाही ब्रो,
सीगल व्हाईट असतो.
गाईज गाईज लंपास्टिक झाला.
अंदाज नाही ब्रो.
गाईज गाईज लंपास्टिक.
मला स्नॅप काढू दे ब्रो.
सिगल पिंक कलरचा असतो ना.
नाही, माझ्यासारखं कलरचं असतं.
नानाची टांग. इथे ना स्कुबा डायव्हिंग चालू आहे. माझी तर करायची इच्छा आहे, पण आज ना कपडे भिजतील. काल करायची इच्छा होती. हो हो, दोन दोन बुडलेत बघा, हे बघा गेले बघ, डुबकी मारतील आता.
सुबह 9 बजे।
चुकी तुझी आहे ना.
तुका मध्ये बसलं, तुका मागे बसलं, मी पाणी उडत तुझ्या.
नाही, नाही. नाही, नाही, पण तुला भिजायचं नव्हतं, मग पलटी करायला का सांगितली? आम्ही पण भिजतो. तेव्हा तू बोलला नाही भिजायला. मला भिजायचं नाही.
अरे पण तुला भिजतच नाही, पाण्यात काय?
अरे, बोलतो माझी पॅन्ट नाही भिजली पाहिजे, त्याच्यावरून चिडला त्याच्यावरती, तर तिथे जाऊन पलटी करायला सांगितली. का पलटी करायला सांगितली?
या, भांडणं आली, मजा आली, मला मजा आली.
अपने आप को ब्रूसली समझा, दूसरा आदमी अपने आप को दारा सिंह समझ रहे हैं, तीसरा आदमी WWF में है.
ओय, पप्पानी सांगले भांडण नको करू.
अरे, हा जुनावाला लाईट हाऊस आहे, जिथे म्हणजे इथे पहिले लाईट्स अवेलेबल नव्हते ना, तर तिथे ना ती दांडी दिसते त्याच्यावरती, ते पक्षी बसले बघा, तिथे आग लावायची, म्हणजे जेणेकरून ते लाईटीचा हे करायचे काम, ठीक आहे. आणि याच्यावरती ना पूर्ण छप्पर जो आहे ना तो डांबराचा असा आहे, असं आहे. हे भाऊ बोलतात आम्हाला, भाऊच इन्फॉर्मेशन सांगतात, मी एवढा इन्फॉर्मेटिव्ह वाला नाही, पण आपण सांगतो तुम्हाला. आणि इकडे नवीन लाईट हाऊस आहे, तिकडे पण जायचं ना? हां, तिकडे पण जायचं. चला आता
कंटेंट चोर.
दोपहर 12:30 बजे।
कचकन व्हिडिओ काढली, कंटेंट चोरला.
ए, नाही काढली ना अजून मी काढेल.
ए, तू काढ रे, तू यांच्या नादी लागू नको, तू काढ.
तू जाऊ नको, माहिती नाही ना कॅमेरा पकडायची हिंमत नाही ना.
तू काढ.
लढू बी नको, समजलं का? तू ना, ओय, तू फक्त एवढंच बोलू शकतो. हा इथे नाव एवढं नाव जोडशील फक्त. हिंमत नाही, हिंमत ब्लॉक टाकून दाखव, समजलं का?
ओय, पप्पानी सांगले भांडण नको करू.
लढू नको,
गाईज, यो ब्लॉग अर्ध्या तासाचा होणार, अर्ध्या तासाचा.
Wait a minute.
नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है? देख, अगर तू ऐसे करेगी ना तो मैं वैसे करूंगा.
अरे पण मला फेमस व्हायचंच नाही, मी माझ्यासाठी टाकतोय, माझी बाजी, माझी बाजी, माझी लाईफ आहे.
ओय, पप्पानी सांगले भांडण नको करू.
आगला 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 आगला, तू आगला, बोल बोल बोल.
ए रील स्टार, जास्त नाटक नको करू, पण तेव्हा.
<laughs> ए, तुला रील स्टार बोलला तो, म्हणजे इनडायरेक्टली छपरी. हा? ओके काही, ए थांबा थांबा, स्टॉप स्टॉप स्टॉप. आता ना हे दोन्ही दगडांच्या मधीतून जाणार आणि आता जो व्ह्यू येणार ना, एकदम लंपास्टिक व्ह्यू येणार, लंपास्टिक. Let's go. अरे अनहोरी फिरते तृप्ती विचार कर, शकुंतला विचार कशाचा करतय, आईची आठवण येतय. काय खडक आहे भाई, काय खडक आहे, कचक्या रे, एक नंबर. हे ये बघ, असं वाटतं कोणाचं थोबाड आहे.
एक नंबर लंपास टिक्यू.
येऊ दे, का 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 वाटतं मग? नको बोलू ना दुसऱ्यांना मग.
इथे बघ, इथे बघ, लाट जा, लाट जा, लाट जा ना लवकर, लाट नाही, लाट पाणी गेली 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 गेली. कशी येते बघ, डेंजर. जायचं आतमध्ये, आईला कडक आहे तिथे जायचं आतमध्ये, त्याच्या आतमध्ये भेंडी डेंजर या साईडून. ही नात केलाय, पैसा वसूल आहे.
काही बोलून बी देत नाही, मध्ये मध्ये बोलतोय तुझं आई.
आता गुफेच्या आतमध्ये चाललोय. Let's go. आईला कसला रस्ता आहे, एवढूसा एकदम बारीक रस्ता. गल्ल्यात असतात नाही का आपण बाईक चालवतो गल्ल्यांमधून, तसा विषय. हे असं वाटतंय तुम्ही कोकणमध्ये वाटतंय नाही, फॉरेनला आलोय, फॉरेनला भाई. नातकुला गेम प्ले डेंजर डेंजर. आईच्या गावात जबरदस्त कोकण कोकण आहे ना ब्रो, डेंजर. पूर्ण दोन्ही डोंगरांच्या मध्ये डोंगरांच्या मध्ये आम्ही आलेलो. ए भाई, ह्याच्यातून जायचंय का? फुल कट्टुकट लावली पार्किंगला बोर्ड, डेंजर. हे नवीन लाईट हाऊस आहे. हे चालू आहे आता नाही ना लाईट चालू आहे, चालू लाईट हाऊस आहे आज. बापरे, काही इथे माणूस कामाला वर्क, दोन वर्कर आहेत जे 15-15 दिवसांनी चेंज होतात आणि दिवसाला 1000 रुपये पगार आहे त्यांचा आईच्या गावात. पण इथे राहणं पण रिस्क आहे ना, काय डायरेक्ट दुनियेशी संपर्क तुटणंच आहे ना विषय. पाण्याचा कलर जो आहे ना तो सुद्धा असा वेगळाच आहे, ब्ल्यू पण नाही ग्रीन पण नाही, असा प्रॉपर असा खतरनाक वेगळाच कलर आहे, एकच नंबर कलर आहे. पाणी बघा आणि दगडाची नक्षी बघा, म्हणजे कसा डेंजर कलर पण असा वेगळा कलर आहे. आणि ते वरती त्याच्या जस्ट लाईट हाऊस ना. हे गुफा बघा, गुफा बघा कशी दिसते डेंजर. तिथे जे माणसं राहतात ना त्यांच्यासाठी पाईप टाकलाय, म्हणजे पाणी इथून फिल्टर होऊन जातो. हा याला भारी काम आहे ना हे. म्हणजे काही तिथे बघा एक कबर आहे, कबर ही दिसते बॉक्स मधला कबर आहे ती. तुम्हें जो मैंने देखा, तुम्हें जो मैंने चाहा, वो होश सा मैं खो गया, बदन की ये खुशबू ला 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 ला.
असं डिंपल असं पिंपल येतय गालावरी, दिवाना तुझा मी झालोय, आज कालीज रुतलय तुझ्यावरी, तुझीच याद मला परतय.
गाईज, हा आहे गोल्डन रॉक. म्हणजे इथे सकाळी जेव्हा येतो ना आपण 7 ते 9च्या टायमात, तेव्हा ना विषय काय होतो, एक सूर्याची किरण जेव्हा पडते ना, असा हे दिसतो पूर्ण गोल्डन गोल्डन हा दगड दिसतो. म्हणजे सूर्याची किरण इम्पॉर्टंट आहे त्याच्यावरती पडणं. हा
मारायला त्या दिवशी लवकर आणलं तर.
करपले करपले दगड. हे याचा कलर नाही, याचा कलर सेम वाटतोय ना, एकदम परफेक्ट. कुठला आहे हे बघतोय साला. पोचलेलो आम्ही आणि 2 तास लागले, 2-2.5 तास पकडा आणि मजा आली खूप. असा म्हणजे पैसा वसूल होता, आपण बघ वर्थ it होता. म्हणजे भाऊ बोला, तुमचा नंबर वगैरे सांगा जरा याच्यात.
माझं नाव विनेश भगत. माझ्या बोटिंगचं नाव सरस्वती बोटिंग आहे आणि माझा नंबर 9405152427 आहे.
ऐका, हे इंग्लिशमध्ये मी नंतर टाकतो, या मला काही समजू नाही. 9405 ते <laughs> मी नंतर टाकतो, ठीक आहे. <laughs> इथे खाली तुम्हाला लिहून आला असेल. सो let's go. आता कहाणी में ट्विस्ट येणार आता. हे बघा, हा होता सरस्वती बोटिंग. कॉन्टॅक्ट नंबर इथे सर्व दिसलेला. आता टेन्शन नाही, बिंदास फोन करा पहिल्या नंबरवरती, नाद करून टाका.
गाईज, कहाणीमध्ये ट्विस्ट, हा ट्विस्ट होता आमच्या कहाणीमध्ये. हा हा हा. जेवायला या गाईज, जेवायला या.
गाईज, बांगडा
जे चावत जे डायरेक्ट चल बघू.
ब्रो, मी करतो.
आज थोडंसं नॉनव्हेज वरती दावा आहे.
घेऊन ना चावत चल जाईल डायरेक्ट.
ही सुरमई फ्राय, हिचा 4 हिस्से केलेले आहेत.
म्हणजे भांडण नको आहे ना, मी खात नाही गाईज.
बांगडा, हा हा, बाकी काय विषय नाही. व्हेज थालीचा मेन्यू दाखवतो. काय दाखवू पहिलं सांग. पनीर सेकंड,
ही पनीरची भाजी आहे, ही कोल्हापुरी नाही तर ती व्हेज भाजी आहे ती, ही डाळ आहे, यो तांबडा रस्सा आहे,
त्यानंतर डाल.
तांबडा ही काय
यो खीर, ही आपली शेव,
हा ते तू नाही खाणार ना? मस्त लागते. तू नाही खाणार ना ते? साधा पहिले तोडला मोकळा झाला दलिंदर.
ही सोलकढी आहे, पापड आहे, यो कोशिंबीर आहे आणि ही आमची चपाती आणि हा भात.
हा, आणि यो गोंडस बाल असं तुम्हाला वाटत असेल पण नाही तो.
हे जिरा राईस होता बोलला ना तो ब्रो, जिरा राईस बोलला ना तो मग
टाक जिरा टाकून आणा सांग.
सांग जरा.
गाई जेवायला अप्रतिम होता. इथे आम्ही थांबलेलो कोकण स्वाद हॉटेल, ते हायवेवरती, गोवा हायवेवरती. पण पनवेल बोलते, चिपळूणवरून निघाल्यावरती हायवे लागतो ना, त्या गोवा हायवेवरती. असं काय हॉटेल, मस्त टेस्ट होती. काहीच गोवामध्ये आम्ही आलेलो आहे आणि गोवामध्ये एंट्रीच करता करता बघा छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन झालेले आहेत. वाव. आणि गोवामध्ये एंट्री झालेली आहे आमची किती वाजता?
हो.
4, 3:30. ओके, 3:33 ला. ओके साहेब, thank you साहेब. असं 3:33 ला पोहोचलेलो आहे आम्ही गोवामध्ये. आता बघूया गोव्याचा प्लॅन काय. आमचं काहीच म्हणजे गोवा येणंच हा प्लॅन मध्ये नव्हता. सो बघूया इकडे काय फिरायचं काय आहे का माहित नाही आम्हाला. बघूया, जो होगा वो नॅचरली होगा. भगवा रंग
बागा बीचच्या परिसरात पोहोचलो. इकडे पार्किंगचा एरिया आहे. हा, आता रूम शोधतोय जरा प्रॉपरली असं हॉटेल वगैरे शोधतोय जिथे आम्हाला मजा करायला भेटेल. गाईज, हॉटेल बुक केलेलं आहे. हे बघा, असं काय हॉटेल आहे, असं काही रूम केलेलं आहे बुक. फुल साईड व्ह्यू आहे. तिकडे होतं सी साईड व्ह्यू, पण ते दोन रूम घ्यायला लागतील आम्हाला. दोन रूम म्हणजे नको, आम्ही कशी एकत्र राहिलो तर मजेनू लाईफ असते. सो इथे घेतलेलं आहे रूम. Let's go. 5 जणांसाठी अवेलेबल केलं आहे. इथे एक जण झोपेल, तिथे आम्ही 4 जण बी झोपू, असा मोठा बेड आहे. यो वापस याला केला तर इथे झोपतील. आणि हे असं काय, ही काचेचं आहे यो.
काचेचं आहे. आतमध्ये आंघोळ करून करता दिसेल लगेच.
<laughs> हा, नंगा पुंगा you. Oh ये सेक्सी लुक ना बाई. या या, बाथरूम बाथरूम.
बाथरूम मध्ये या सगळे, या सगळे, या बाथरूम मध्ये.
प्रेम, इथे बस, इथे बस. कातोड कातोड. अरे जा ना तिकडे, मरा ना, करू दे ना अंघोल. Wow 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 wow.
बीच जाने का रास्ता किधर है?
डॉग.
वा वा.
हे तो बघ, अजून एक त्या दोस्त. ए बीच बीच, बागा बीच कुठे आहे?
बागा बीच कुठे आहे?
हा, इकडे इकडे, ए, इकडे, राईट राईट राईट. जू गाईज, बीच वरती आलोय. जगामगा मला बघा बीच, असं काय बीच आहे. म्हणजे बीचवर फिरून एवढा कंटाळा नाही ते. मस्त मौसम मस्ताना गर्लफ्रेंड. ए भाई, मौसम मस्ताना गर्लफ्रेंड नसताना बघा जगामगा मला बघा बीच. गर्दी, हल्दी में गर्दी, बाबा बाबा बाबा, इथे हल्दीमध्ये गर्दी आहे फुल. हे बघा, फुल हल्दी में गर्दी ना ब्रो. जगामगा मला बघा बीच. गाईज, मी उगत नाही या बीचचं नाव जगामगा मला बघा बीच ठेवलं आहे नाव. हे बघ, या जगामगा मला बघा, जगा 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 मगा.
जगा मगा मला बघा.
या डगडे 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 डगडे. जुगनू आले दोन जुगनू साले. रात्र झालेली आहे आणि पद्धतशीररित्या आम्ही इथे थांबलेलो आहे. बागा बीचचा आताचा लुक बघा कसं वाटतंय, एकदम खतरनाक फुल. सगळीकडे जगामागा गाणी वाजतायत आईच्या गावात तर नाही. इकडे तो गाणी, तिकडे रिमिक्स आणि इकडे आमचा जस्ट चिलिंग वातावरण चालू आहे. बीचचं काही असं सीन आहे. गोवा नाईट संपलेली आहे. कुठे फिरलो नाही गोवामध्ये, फक्त बागा बीच सोडून. गाईज, जर तुम्ही पूर्णपणे हा ब्लॉग पाहिला असेल इथपर्यंत तर कमेंटमध्ये जरूर सांगा कसं वाटलं ब्लॉग आणि कशी वाटली ही ब्लॉगचा दुसरा दुसरा दिवस, नाही सॉरी तिसरा दिवस, चौथा दिवस पण येणार. सो जर ब्लॉग आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि तुम्हाला चेंगोला फणसा दादासाठी.
मेरे कण कण में कोकण समाया मितवा.
बघा तुम्ही काही, तुम्ही बघा आता तिकडे बघा, एक आशिक टायपिंग करतो.
चुप चुप.
पुरा आशिक बघा यो कसा रॅपची चेमटोत ना आणि बोटा चालू ते.
गाईज, या आशिक इथे येऊन झोपलाय.
काहीच माझा काहीच नाही, काहीच.
मगाचपासून तिकडे झोपलेला.
मी यांचा दोघांचा बघ मध्येच झोपतो, माझा काहीच नाही.
याचा इथं
माझा मोबाईल तिकडे आहे, माझं काही नाही.
भांडण झाला तिथं, त्यामुळे तो इथे येऊन झोपला. येऊन नाही इथे चावटगिरी करतोय.
काहीच काय नाही झालं. ही आशिक आहे ना, आशिक बघा तिकडे. आम्ही कसं तिघे एकत्र आहे बघा. तो आणि तो झुला झुलतोय तिकडे.
अरे अशी काय व्हिडिओ एडिट करतोय समजला का?
उभा फोन ठेवून, उभा फोन ठेवून.
ए तुझ्या मग तुझ्या आजाच मी अशी टायपिंग केली ठीक आहे कौशा.
अय पप्पानी अंगले भांडण नको करू.
अशी टायपिंग आजच अशी टायपिंग कोण करत?
अशी अशी आपल्याला नाही माहिती तर नाही बोलायचं.
ए TiHor
ए व्हिडिओ का उभी करून उभी उभी एडिट करतो.
आपल्याला काय माहिती नाही.
हो हो हो, उभी एडिट होते.
हा मग उभीच एडिट करतो, समजला का?
थांब ना, थांब. मग असं असं कोण करतं? असं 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 कोण करतं? हे बोटा का ना घालतात?
आणि जर भांडण झालं तर सॉरी बोल.